महाराष्ट्रात प्रकल्प आपल्या राज्यातून बाहेर जातात, तेही आम्ही सहन करायचं. तो फॉक्सकॉन गेला, ते एअरबसचा प्रकल्प गुजरातला गेला, अजून चार सहा प्रकल्प गुजरातला यांनी पळवले. आम्ही गप्प बसलोय. आम्ही म्हणजे आमचं सरकार काही त्याच्यावर करत नाही. मोदी साहेबांनी सांगितलं की फॉक्सकॉन जाऊ दे, इससे बडा प्रकल्प आपको लाके देंगे, असं एकनाथ शिंदेने विधानसभेत भाषण केले. एकनाथ शिंदेने असं सांगितलं की मोदी साहेबांनी सांगितलं इस ये तो बहुत कम है, इससे बडा प्रकल्प आएगा. पण लोकसभा झाली तरी असा प्रकल्प महाराष्ट्रात आलेला आहे. आणि त्यामुळं आपल्याला महाराष्ट्रात महाराष्ट्र लुटण्याची भूमिका जर असेल आणि परत मोदी आणि शहा महाराष्ट्रात येऊन शरद पवार साहेबांनाच शिव्याशाप देण्याचं काम करत असतील तर स्वाभिमानी महाराष्ट्राने पुन्हा एकदा या जोडीला आपल्या महाराष्ट्राचा स्वाभिमानी बाणा दाखवायला पाहिजे आणि तीच अपेक्षा मी तुम्हा सर्वांच्याकडून करतो.